प्रश्न गणिताचा होता की एकीकडे बीजेपी पन्नास शिंदेची त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस तो खेळ चालू होता आकडे मोड पळव कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला था, थांबताना दिसत नव्हतं भविष्यात ज्या काही निवडणुका असतात समित्यांच्या असतात कमिटीचे असतात अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हिन एक पाठिंबा दिलेला आहे आणि ऑबियसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढ त्यामुळे

अशा वेळेस आम्हाला आमच्यानंतर दुसऱ्याची चिंता होती दुसऱ्याची चिंता होती कुठेतरी झाली या प्रकारात सगळ्यांना की इतकी दिवस जे राजकारण चालू आहे तसंच इथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही घेतले हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही आम्ही ठाम पाणी सामोरं समौ, आलेलो मान्य राजसाहेबांनी आम्हाला आकडे समोर आले आणि त्यांना सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं स्थानिक पातळीवर त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने बाजूला ठेवून मला वाटतं भाजपा शिंदे आणि एकत्रच येत ना त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न आहे तुम्ही ठाकरे आणि तुम्ही लढला महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा केडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेने तुम्हाला आणि माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो सगळं बाहेर राहून त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच वगैरे किंवा ते पाडू शकत नाही परंतु आमचे जे मुद्दे ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा असं खूप कोण कोण कशाबद्दल बोललेलं असतो परंतु नाराजी होती का निवडणूक भाजपाने काही फॉर्म दिले तर अशी ओ, जी नाराजी होती काही गोष्टी तिथे घडल्या होत्या काही सीट म्हणजे पडल्या पण होत्या परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाहीये माननीय राजसाहेबांनाही माहितीये उद्धवजी माहिती परंतु तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता त्यामुळे अशा गोष्टीकडे तो जो माघार घेण्याचा प्रकार झाला नसता मनसेचे पाच ची दहा झाले असते झाले असते परंतु नाही झाले आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं जर तर जाण्यात काय पॉईंट नाहीये आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठेराव द्यायचा होता स्टेबल करायचं होतं की आता